जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात? आमची जी लग्नाची पत्रिका आहे ती आता ऑलमोस्ट रेडी होत आलेली आहे. म्हणजे जे ग्राफिक होतं ते रेडी झालेलं आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत त्या जागेवर जिथे आपली प्रिंट होणार आहे. तिकडची सगळी गंमत जम्मत आणि कशी झाली पत्रिका ते देखील बघूया. आणि प्रियंका आहेच ऑब्विस माझ्याबरोबर. So Priyanka, are you excited? <laughs> Priyanka तर काय, मी देखील एक्सायटेड आहे, कारण की भारीच झाल्या, चाबूक झाल्या. कुठेही जाऊ नका, संपूर्ण ब्लॉग बघा. चला पत्रिका, <laughs> एक्साइटमेंट टू पत्रिका. ओय, कुठे लपली की काय? हा, लवकर चल प्रियंका.
नवीन हे नवीन.
सो इथे बनणार आहेत आपल्या पत्रिका. तर प्रियंका, काय सांगशील पत्रिकेविषयी?
खूप मेहनत घेतली मंत्रीमध्ये यायची.
<laughs>
बाकी मेहनत श्वेताने आणि कुणालने घेतली.
ॲक्च्युली श्वेता आणि कुणालने खरंच खूप बेस्ट काम केलं आहे आणि आपण रिसेलला पण काढणारच आहे, हे तर नंतर येईलच तुमच्याबरोबर.
सॉरी, ही रिसेलला नाही करणार आहे, दुसरी बनवून मिळेल.
हा, आता आमची रिसेलला, आमची कशाला रिसेलला, काही ज्या कोणाच्या बनवायच्या असतील त्या तुम्हाला बनवून भेटतील आमच्यासारख्याच पत्रिका. C3च्या पोर्टलवरती त्या येतीलच. तसंच बघूया आता प्रिंटिंग कशी होते, टेस्टिंग चाललेली आहे. तसंच आपला मार्केटचा ब्लॉग देखील आहे, जर तुमचा बजेट नसेल तर मार्केटच्या ब्लॉगच्या पत्रिका तुम्ही घेऊ शकता. सो फायनली रेडी होत आहेत सगळ्या पत्रिका, आता प्रिंटिंग होऊन बाहेर येत आहेत. सो सुपरवायझर प्रियंका आहे.
दूसरा पेज भी सेम है क्या? देखो.
सेम.
सो अशा आहेत पत्रिका आपल्या. आवडली?
आवडली, मीच बनवली आणि तुम्हाला विचारतो आवडली.
<laughs> खोटं बोलते, मी पण बनवायला मदत केली आहे.
काय हेल्प नाही केली, फक्त आलाय.
अच्छा,
काही मदत करायच्या ह्याच्यात नसतो फक्त.
दुःख दुःख बघा आत्तापासूनच. पण कशी वाटते सांगा. ती पत्रिका रेडी होते.
स्टॅपलर मारू स्वप्नील?
हा स्टॅपलर कर ना त्याला
टैप मारा चलो टैप.
घट्ट. थांब, सेलोटेप लावूया. सेलोटेपने घट्ट आहे आणि नीट होईल, चांगलं दिसेल ते.
और थोड़ा छोटा कर सकता हूँ.
हा, नीट नीट नीट.
उसका हाईट ना.
पत्रिका आता रेडी झालेल्या आहेत, आपण प्रिंटिंगला दिल्यात. तुम्ही याच्या आधी बघितलंच असेल आम्ही कशा प्रकारे सगळा आटापिटा केला, तामझाम केला पत्रिकेसाठी.
लांब लांब.
मार्केट फिरलो, मार्केटमध्ये पण बेस्ट पत्रिका आहेत नो डाऊट. 3 रुपयापासून सुरुवात आहे त्याची. त्याचा देखील ब्लॉग आपल्या चॅनलवर आहेच. पण प्रिस्वा म्हणजे आमच्या दोघांचं लग्न असल्यामुळे आणि आम्हाला हटके पाहिजे होता, त्यामुळे आम्ही ही कन्सेप्ट बघितली.
इन्स्टावरतीच बघितलेली कन्सेप्ट होती, त्यानंतर त्याच्यावरती काम केलं आणि आता फायनली रेडी झालंय काम आणि भारी झालंय, म्हणजे मजा येणार आहे पत्रिका.
फायनली ते रेडी झाले. उद्या मिळणार.
त्याची शॉर्ट्स देखील आपण टाकतोच आहे, ती देखील बघा. आणि जसं आम्ही मगाशीच अनाउन्समेंट केली की तुम्हाला देखील अशी पत्रिका बनवायची असेल तर आपल्या C3च्या पोर्टलवर तुम्हाला ती बघायला मिळेल थोड्या दिवसात आणि बनवून देखील मिळेल, ती पण ऑफोर्डेबल रेंजमध्ये आपण ट्राय करू तुमच्यासाठी देखील. अजून काय सांगता येते?
काहीच नाही, आता उद्याची वाट बघतोय.
उद्याची वाट बघतोय कारण की पूर्ण येणार आहे. सुरुवात तर झालेलीच आहे, अजून पुढची कामं आहेतच. लवकर त्याच्यानंतर कोणता ब्लॉग
पहिला ते हा येऊ दे.
हा येऊ दे. ही दरम्यान टॉन्ट करते कारण की माझे ब्लॉग थोडा उशिरा पडतात कामामुळे, बट लवकरच बॅक टू बॅक लवकरच back to back blog पडतील, लवकरात लवकर ब्लॉग पडतील.
कामामुळे नाही, मी always late.
सो चला, जय हिंद जय महाराष्ट्र मंडळी, पुन्हा भेटू एका नवीन ब्लॉग बरोबर.